जलसंपदा विभागावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आहेत. मराठवाड्याचा दुष्काळमुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प नदीजोड प्रकल्प सुरुवातीला हा एकशे सदुसष्ट टीएमसीचा होता. आत्ताच्या अर्थसंकल्पात आपण जाहीर केले की चोपन्न पॉईंट सत्तर टीएमसी प्रकल्पात पाणी एवढं मराठवाड्याला देणार. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला एवढीच विनंती आहे, त्या चोपन्न पॉईंट सत्तर टीएमसी पैकी आमचे जे जिल्हे आहेत बीड, लातूर, धाराशिव ह्या तीन जिल्ह्याचा हिस्सा सुद्धा ठरवण्यात यावा आणि जायकवाडीमधनं माजलगावमध्ये पाणी येऊ शकतं, तिथून कुंडलिका प्रकल्प, तांदुळवाडी प्रकल्प, तिथून मांजरा धरण आणि तेरणा धरणात पाणी येऊ शकतं. ज्यावेळेस आपण डीपीआर बनवणार आहेत त्यावेळेस असा प्रकारचा डीपीआर बनवावा आणि हे चोपन्न पॉईंट सत्तर टीएमसी पैकी बीड, लातूर, धाराशिव या तिन्ही जिल्ह्याला उपयोग होईल असं डीपीआर बनवून ते पाणी देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, आणि मला आपल्याला निदर्शन आणून द्यायचं की पार गोदावरीच्या बाबतीत फेब्रुवारी चौदा मध्ये आपण डीपीआर बनवण्याचं काम घेत चालू केलं होतं, त्याला सात कोटी रुपयाची तरतूद होती, परंतु अद्यापर्यंत डीपीआर फायनल झालं नाही. सात कोटीचं काम बावन्न कोटीवर गेलं, पण त्याचा डीपीआर फायनल झाला नाही. त्या पद्धतीचा आपण जो आता चोपन्न पॉईंट सत्तर टीएमसी डीपीआर बनवतो त्याला विहित कालमर्यादा घालून दिली पाहिजे आणि ते पाणी मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याला मिळेल आणि विशेषतः लातूर, बीड, धाराशिवला मिळेल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
कैलास, कैलास,
अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं मांजरा आणि तेरणा नदीवर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत, त्याला गेट नाहीत. माजी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, त्याची जल जल आराखड्यात त्याचा समावेश असल्यामुळं त्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं बॅरेजमध्ये रूपांतर करण्याचा प्रस्ताव शासनाकडे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे, त्यासाठी सुद्धा निधी देण्यात यावा.
तुझं नावच नाही.
अध्यक्ष महोदय, गृह विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमच्या भागात चोऱ्याचं प्रमाण, विद्यार्थिनींना छेडछाडीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
नाही ना,
कळंब, धाराशिव या दोन्ही शहरामध्ये चोरी आणि छेडछाड प्रकरण रोखायचे असतील तर सीसीटीव्ही आपण जिल्हा नियोजन समितीतून त्या तरतूद करतो, पण शासन स्तरावरून सुद्धा सीसीटीव्हीसाठी तरतूद करावी.
साडेचारला कर.
त्याच पद्धतीनं पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी सुद्धा तरतूद करावी. त्याचबरोबरीनं आमच्या भागात जसं पेणमध्ये गणपतीच्या मूर्त्या बांधतात त्याच पद्धतीने धाराशिव सुद्धा गणपतीच्या मूर्त्या पीओपीच्या बनवण्याचं खूप मोठं काम होतं. बरेच कुटुंब अनेक वर्षापासून हे काम करतात, त्यासाठी सुद्धा शासनाने मार्ग काढावा आणि पीओपी मूर्तीधारकांना दिलासा द्यावा.
चला शिवाजी पाटील,
अध्यक्ष, शेवटचा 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 जलजीवन मिशन मध्ये सुधारित
चला शिवाजी पाटील दोन मिनिटात घ्या.
अध्यक्ष महोदय, आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थ.
प्रशासन.